Ahmednagar जिल्ह्यातील पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय औटी यांना जामीन मंजूर झालाय. अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांच्या जवळचे सहकारी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यावरील हल्ला प्रकरणातील आरोपी पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय औटी यांना जिल्हा सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. औटी हे 3.5 महिन्यांपेक्षा जास्त काळापासून कारागृहात होते. पारनेरच्या आंबेडकर चौकात 6 जून रोजी मारहाणीची घटना घडली होती. या प्रकरणी विजय औटी, नंदू आवटी, प्रितेश पानमंद, अंकुश ठुबे, निलेश घुमटकर, संगम सोनवणे यांच्यासह 25 जणांवर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाला होता. राहुल झावरे यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर पारनेर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत विजय आवटी, नंदू आवटी, प्रितेश पानमंद आणि मंगेश कावरे यांना अटक केली होती. तेव्हापासून ते कारागृहात होते. तर विजय आवटी यांनी ॲडव्होकेट अविनाश लांडे यांच्यामार्फत जिल्हा सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. त्यावर सरकार पक्ष आणि अर्जदार यांच्या वतीनं युक्तिवाद झाला. त्यानंतर जिल्हा व सत्र न्यायालयाने विजय आवटी यांचा जामीन मंजूर केलाय. Bureau report, news today 24, Parner, Ahmednagar.